हरीपुरा या गावातील माहेर असलेल्या पंचवीस वर्षीय विवाहितेचा माहेरून ट्रॅक्टर घेण्यासाठी एक लाख रुपये आणावे म्हणून पतीसह चौघांनी छळ केला. ही घटना जून दोन हजार अठरा ते मार्च दोन हजार चोवीस दरम्यान घडली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक एक december रविवार रोजी दुपारी एक वाजून सत्तावीस मिनिटाला चार जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हरीपुरा या गावातील माहेर असलेल्या उमा गणेश सोळुंके या पंचवीस वर्षीय विवाहितेने yawal पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार तिचा विवाह गणेश शांताराम सोळंके यांच्यासोबत झाला होता. तर विवाहानंतर पती गणेश सोळंके, सासू आशाबाई सोळंके, नणंद गायत्री सोनवणे व नंदोई गोपाळ सोनवणे या चौघांनी तिला माहेरून ट्रॅक्टर घेण्यासाठी एक लाख रुपये आणावे म्हणून शारीरिक आणि मानसिक त्रास दिला आणि त्याचा छळ केला आणि माहेरी सोडून दिले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे.